नमस्कार, मी मच्छिंद्र मोरे. सध्या आपल्यासोबत आहे RTI कार्यकर्ते आशिष देशपांडे. यांच्यावरती 2 दिवसापूर्वी एका इस्माने थोडी शिवीगाळी केली होती. नेमकी का शिवीगाळी केली, त्याच्या मागचं कारण काय, आपण त्यांच्याकडनं जाणूया. सर, काय झालं सर, काय विषय होता नेमका तो?
अंबरनाथ पूर्व भागामध्ये वेलफेअर सेंटर या ठिकाणी मी रिक्षा लावली होती आणि हिरा गवळी या नावाचा गुंड व्यक्ती जो आहे तो दारू पिऊन आला होता आणि त्यांनी मला धडक शिव्या देणं चालू केलं. माझ्या वर्दीवर तो जाब विचारत होता, तर वर्दी घालणं किंवा न घालणं किंवा त्याच्यावर कारवाई करणं हे कायद्याचं काम आहे. हे असे गुंड बिना लायसन बॅचवाले येऊन जर आम्हाला धमकवत असतील तर हे इथे कायद्याची चुकी आहे. ते कायदा लक्ष घालत नाही, अशा गुन्हेगारांवरती आळा बसवत नाही. त्याच्यापायी आम्हाला सामाजिक कार्य करतो.
नाही, पण तुमची आणि त्याची काय जुनी दुश्मनी वगैरे असं काय होती का?
माझी त्याची दुश्मनी वगैरे काही प्रकार नाही आहे, परंतु काय आहे की याला दारू पाजल्यानंतर हा कोणाचंही ऐकतो आणि माझं सामाजिक जे कार्य आहे.
म्हणजे कोणी दारू पाजली होती, काय सांगता येईल का तुम्हाला?
तो कदाचित सचिन खेरडकर म्हणून स्टँड प्रमुख आहे आणि त्याला कदाचित त्यांनी दारू पण पाठवलं असणार मला माझ्यावर.
नेमकं तुम्ही काय केलं होतं त्याच्यामुळे त्यांनी शिव्या दिला, असं काय सांगता येईल का तुम्हाला?
मी वेलफेअर सेंटर हे कायद्यात बसणारी संघटना नाही आणि पक्षाला मान्यता नाही असं RTOने मला सरळ सरळ सांगितलेलं आहे. तर अशा वेळेला ते रस्त्यावर कब्जा करून ती संघटना स्थापन झाली आहे.
ही माहिती तुम्हाला कशी मिळाली? RTI through मिळाली का?
RTI through मला माहिती मिळाली होती आणि त्याप्रमाणे त्यांनी नोटीस पाठवतो बोले, परंतु नोटीस त्यांनी पाठवली नाही आहे. आणि 10 रुपये कलेक्शनच्या माध्यमातून तिथे कमाई चालू आहे, रिक्षावाल्यांची लुटमारी चालू आहे आणि त्या विरोधामध्ये युनियनवाले सचिन खेरडकर हे सगळा पैसा जातो आणि त्या पैशाचा काय होतं हे अद्याप रिक्षाचालकांना काही माहीत नाही.
ते कलेक्शन कोण घेतं? ते युनियन वाले?
रिक्षाचालकांसाठी समाजकार्याचं कार्य ते काय करतात हे सुद्धा रिक्षाचालकांना माहीत नाही. परंतु त्यांच्या विरोधामध्ये मी जो पत्रव्यवहार करतो आणि म्हणून हे असे गुंड व दारू माझ्या सोडत असतात.
पत्रव्यवहार हा तुम्ही कुठे पोलीस स्टेशनला केला होता का RTO ला केला होता?
मी हा पत्रव्यवहार माझा मुख्यमंत्री, परिवहन आयुक्त, आपले पोलीस कमिशनर साहेब, जिल्हाधिकारी आणि DCP, वाहतूक DCP यांच्यापर्यंत माझा पत्रव्यवहार झालेला आहे.
त्यांच्याकडनं काय रिप्लाय आला का किंवा कारवाई वगैरे काय झाली का कुठली?
आता मला फक्त आतापर्यंत मला फक्त मेल त्यांचा मिळालेला आहे की आपलं पुढे प्रोसिजरसाठी पत्र पाठवलेलं आहे, परंतु अद्याप पोलीस स्टेशन इथून मला कोणतीही सूचना मिळाली नाही आहे. आज 2 दिवसांनी माझं आंदोलन आहे आणि आंदोलन असताना
नाही, तुम्ही FIR वगैरे NC वगैरे नोंद केली का?
हो, मी NC दाखल केलेली आहे हिरा गवळीच्या नावावरती. दिनांक 4 तारखेला हा प्रकार जो घडलेला आहे त्या पोलीस स्टेशनला अद्याप मला बोलवलं नाही आणि पोलीस यांना पाठीशी घालतात आणि हे असे गुंड गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे बिना लायसन्सवाले चौका चौकात रिक्षा लावतात त्यांना आशीर्वाद देण्याचं कार्य पोलीस स्टेशन शिवाजीनगर करते. आणि त्यांच्या राजकीय पाठबळ आहेच, कारण काही राजकीय नेते लोकांचे परमिट आहेत आणि त्याच्यावरती असे गुंड बसतात आणि या पक्षाच्या माध्यमातून ज्या गुंड आहेत त्यांना इलेक्शनच्या वेळेला यांचा उपयोग होत असतो आणि म्हणून ते ह्यांना पाठीशी घालण्याचं कार्य करतात आणि कायदा त्यांच्यावर कारवाई त्यासाठीच करत नाही.
म्हणजे तुम्हाला वाटतं ह्याच्यामध्ये राजकीय पाठबळ असू शकतं या गोष्टी? जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना महाराष्ट्र शासनाकडून एक परिपत्रक असं प्रसिद्ध झालेलं आहे की त्यांना पोलिसांकडून संरक्षण मिळतं म्हणून. आपण त्याच्याबद्दल काय पोलिसांना GR वगैरे दाखवलाय का तो?
तसा GR तर मला अद्याप मला माहीत नाही, परंतु जाहीर आहे तसं की सामाजिक कार्य करणं जो करतो तर त्याला पोलीस प्रोटेक्शन मिळालं पाहिजे आणि त्याच्यामध्ये पोलिसांनी त्याला सहकार्य करणं हे अपेक्षित असतं. परंतु पोलीस यंत्रणा ही भ्रष्ट आहे, त्यांना जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत ते कोणालाही सहकार्य करत नाहीत. आणि आज आपण माझंच उदाहरण बघितलेलं आहे की मी सामाजिक कार्य करतोय, मी साहेबांपर्यंत म्हणजे त्यांच्यापर्यंत माझं पूर्ण प्रोसेस गेलेली आहे, पण तरीसुद्धा त्यांनी आत्तापर्यंत मला पोलीस प्रोटेक्शन पण दिलं नाही. तो व्यक्ती दारू पिऊन कधी मला गुंड आणून मारू शकतो आणि असे प्रकार त्या हे घडतच असतात कंटिन्यूस. शहराशहरामध्ये हे प्रकार अवघड आहेत, परंतु सामाजिक कार्यकर्त्याला जीव गमावणं याच्याशिवाय कोणतंच कार्य त्याचं राहिलेलं नाही आहे. हे समाजकार्य करावं आणि मरावं एवढंच कार्य त्याचं बाकी राहिलेलं आहे. आणि ह्या समाजामध्ये जर पोलीस यंत्रणेने जर पूर्ण कायदेशीर काम केलं तर आज सामाजिक कार्यकर्ता जे आहे त्यांना कामं करण्याची गरजच नाही, कारण कायद्याने स्वतः हे सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे.
यानंतर आपण काय करणार आहे पुढं?
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर साहेब यांच्या अंतर्गत त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आंदोलन मी सुद्धा सहभाग घेणार आहे आणि आपले सर्व कार्यकर्ते टीम सहभाग घेणार आहेत. तर अशा वेळेला आमची रयत वाहतूक संघटना सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेणार आहे. आणि जर कायद्याने जर माझा हा मुद्दा निकाली लावला नाही, या समोरच्या व्यक्ती जो हिरा गवळी आहे याच्यावर जर कायद्याने कारवाई केली नाही.
बरं, ही पहिलीच वेळ होती का त्याच्या अगोदर पण अशी घटना घडली होती तुमच्यासोबत?
हे कमीत कमी मला वाटतं हे पूर्वी एक 8-10 वर्षापूर्वी सुद्धा या व्यक्तीने मला धमकवण्यासाठी माझ्या घरावरती दारू पिऊन आला होता. त्याला दारूपासून सोडणारे असे अनेक लोक आहेत, तर तो येतच असतो कायम आणि तेव्हा पण मी कंप्लेंट केली होती, परंतु ते माझ्याकडे पुरावा राहिलेला नाही. आणि हा जो पुरावा आता मी देत आहे या पुराव्याच्या माध्यमातून माझ्या आंदोलनच्या वेळेला पोलिसांनी जर कारवाई केली नाही तर मग मी कदाचित माझा पुढचं प्रोसेस आमरण उपोषणची असेल, कारण मी आंदोलन घेतलेलं आहे. त्या आंदोलनचे जेवढे पण माझे कार्यकर्ते येतील त्या कार्यकर्त्यांची हे सर्व पाहून मी त्याप्रमाणे माझं आंदोलन चालूच ठेवणार आहे जोपर्यंत माझा मुद्दा निकाल लावत नाही. मला आश्वासन देत नाही, लेखी आश्वासन मला पोलिसांकडनं पाहिजे आणि ते लेखी आश्वासन दिल्याशिवाय किंवा त्या व्यक्तीला त्याच्या गाडीसकट त्याला जमा केल्याशिवाय मी माझं आंदोलन मागे घेणार नाही.